नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजपासून आपण पंचवार्षिक योजना बघणार आहोत. त्या कशा पद्धतीने बघणार आहोत, तर पंचवार्षिक योजना आपल्या सुटसुटीतरित्या सहजगत्या पाठ पण झाल्या पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर प्रश्न काय आलेले आहे कम्बाईन पूर्व परीक्षेला हे पण आपण बघणार आहोत. ठीक आहे. आता ह्या योजना मी अशा पद्धतीने हे प्रश्न आणणार आहे की पहिला उद्देश असेल एक तर सहजगत्या तुमचं सगळं आकलन झालं पाहिजे, तुमच्या पाठ झाल्या पाहिजे, त्यामुळे काही पार्ट्समध्ये आणणार आहे. जसं आजचा व्हिडिओ मी कसा आणलेला आहे की पंचवार्षिक योजना व त्यांचा कालावधी. हां, तर पंचवार्षिक योजना त्यांचा कालावधी पहिली गोष्ट हा तुमचा पाठ करून घेणार आहे आणि पाठ झाल्यानंतर त्याच्यावर जे काही आयोगाने 2010 पासून 2023 पर्यंत जे काही 7 प्रश्न विचारलेले आहेत ते मी तुमचे करून घेणार आहेत. इथे मी प्रश्न लिहिलेले पण आहे, कधी कोणता प्रश्न विचारला गेलेला आहे. माझा मेन उद्देश काय असणार आहे की सुटसुटीतरित्या तुमचा प्रत्येक टॉपिकवर पंचवार्षिक योजना तुमच्या करून घ्यायच्या. फॉर एक्झाम्पल प्रतिमानावर पण प्रश्न आलेले आहेत, त्याच्यानंतर कधी ग्रोथ जास्त झाली आहे आपली GDPची, कधी कमी झाली आहे, त्याच्यावर कन्सेप्च्युअल प्रश्न आलेले आहेत, त्याचा एक वेगळा चार्ट असणार आहे. किंवा 11वी पंचवार्षिक योजना, 12वी पंचवार्षिक योजना याच्यात उद्दिष्ट काय ठेवण्यात आले होते, ध्येय काय ठेवण्यात आले होते, तर ते ध्येयांवर पण थोडेसे वेगळ्या टाईपने मल्टिपल स्टेटमेंटवर प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर कोणत्या योजना कालावधीत कोणते पोलाद प्रकल्प उभारण्यात आले होते किंवा खत कारखाने, असे वेगवेगळ्या पद्धतीने पंचवार्षिक योजनांवर प्रश्न आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओनंतर तुम्हाला हे कळेल की कशा पद्धतीने आपली रणनीती असणार आहे आणि कशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप पुढे जाणार आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं असेल की आजच्या व्हिडिओपासून शेवटच्या व्हिडिओपर्यंत सगळे व्हिडिओ स्टेप बाय स्टेप जर तुम्ही व्यवस्थित बघितले तर पंचवार्षिक योजना या तुम्हाला अजिबातही म्हणजे त्रासदायक ठरणार नाही किंवा तुम्हाला टेन्शन येणार नाही ह्या गोष्टीचं. इवन बघा, नीती आयोगाच्या आधी ज्या काही संस्था होत्या, ठीक आहे, नियोजन आयोग होतं किंवा म्हणजे प्लॅनिंग कमिशन होतं, नंतर अजून दोन ज्या संस्था होत्या तर नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिल, नंतर प्लॅनिंग कमिशन, या काही ज्या संस्था होत्या प्लॅनिंग कमिशन, आणि आता महाराष्ट्राचं काय आलं मैत्री, जसं नीती आयोग आहे तसं मैत्री आहे महाराष्ट्रासाठी. तर ह्या सगळ्या इन्स्टिट्यूटवर जे काही प्रश्न आत्तापर्यंत आले त्याचा एक वेगळा व्हिडिओ असेल, त्याच्यात मी त्या सगळ्या इन्स्टिट्यूट तुमच्या करून घेणार आहे. ठीक आहे. तर मग अशा पद्धतीने आपले प्रत्येक पार्टमध्ये आपल्या पंचवार्षिक योजना डिव्हाइड होणार आहेत. तुम्हाला कळालं? तर तुम्हाला जर तुम्ही आजच्या पार्टपासून शेवटच्या पार्टपर्यंत जर सगळ्या व्यवस्थित पाहिला तर तुमचं काय होणार आहे, एक तर पंचवार्षिक योजना तुमच्या कंप्लीट होणार आहे, त्यानंतर तुमचं PYQ कंबाईनला आलेले सगळे होणार आहे. दुसरी गोष्ट, जे मी पुस्तक वापरत आहे ज्ञानदीप अकॅडमीचं ॲनालिसिससाठी, त्याच्यात 2000, हे बघा मी तुम्हाला पुस्तक दाखवते, हे बघा, 2010 ते 2024 हां असं ते पुस्तक आहे. त्याच्यात 2023पर्यंत I think दिलेले आहेत वाटतं प्रश्न. मग जे 2023पर्यंत जर दिलेले आहेत तर मग आता प्रश्न 2024-25मध्ये जे पेपर होतील किंवा जे झालेले आहे 2024चा ते आमचे कधी होतील, तर ते मी तुमचे 100% काय करून घेईल. त्याचे सेपरेट मी डायरेक्ट पेपरला जे काही प्रश्न आलेले आहेत तेच मी घेणार आहेत. म्हणजे हे कसं आता मी टॉपिक वाईज वेगळं घेते ना, तर हे झालं आपलं की मग ते मी डायरेक्ट क्वेश्चन पेपर्सच तुमचे ॲनालिसिस करून घेणार आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका की 2023पर्यंत झाले आणि मग त्याच्यानंतर बाकीच्यांचे कसे घेणार. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बरं, अजून एक गोष्ट की मी ऑलरेडी काही व्हिडिओ बनवून ठेवलेले आहे पंचवार्षिक योजनांवर, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत जाईल. जसं की पोलाद प्रकल्प कोणत्या योजनेमध्ये स्टार्ट करण्यात आले किंवा पहिल्या याच्यात, दुसऱ्या याच्यात, सहाव्या याच्यात कोणते कोणते पोलाद प्रकल्प चालू करण्यात आले, मग ते ट्रिक्सच्या स्वरूपात पाठ कसे करायचे, त्याच्यात अजून काय वेगळ्या गोष्टी पाठ करायला पाहिजे, याचे मी व्हिडिओ ऑलरेडी आणलेले आहेत. तर त्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत जाईल, त्यामुळे तुम्हाला सगळे व्हिडिओ फॉलो करणं गरजेचं राहील. तर बघा, आजचा व्हिडिओ आपण बघूया. तर पंचवार्षिक योजना व त्यांचा कालावधीमध्ये सगळ्यात पहिलं काय असेल आपलं, की आपल्याला त्या योजनांचा कालावधी पाठ करणं महत्त्वाचं आहे. तर ते कशा पद्धतीने पाठ करायचं आधी आपण पाठ करून घेऊ आणि पाठ झाल्यानंतर आपण डायरेक्ट प्रश्न बघू. ठीक आहे, तर बघा पाठ कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, एकूण 12 पंचवार्षिक योजना झालेल्या आहेत आपल्या, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. 12वी आपली पूर्णत्वास गेली नाही, पण एकूण किती झालेल्या आहेत आपल्या, 12 झालेले आहेत, 1 ते 12. तर मग पाठ कसं करायचं ते सांगते. हां, कोणत्या ग्रुपमध्ये पाठ करायचं हे बघा, या पद्धतीने पाठ करायचं. पहिली, दुसरी, तिसरी गॅप सोडायचा, चौथी, पाचवी गॅप सोडायचा, सहावी, सातवी गॅप सोडायचा, 8, 9, 10, 11. एवढं तर राहील लक्षात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. ठीक आहे, <clears throat> एवढं तुम्हाला नीट पाठ झालंच काय पाहिजे की पहिले 3चा ग्रुप घ्यायचा आहे, नंतर 2 2चे ग्रुप घ्यायचे आहेत, नंतर शेवटी 4चा ग्रुप घ्यायचा आहे. एवढं नीट पाठ करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. ठीक आहे, राहील एवढं लक्षात. पुढे बघा, मग हे पाठ केल्यानंतर आपल्याला पहिली पहिली माहितीच पाहिजे. कधी स्टार्ट झालेली? 1951ला. ठीक आहे. 1951मध्ये 5 मिळवायचे. हां, 5 मिळवले तर किती होता? 56 होतात. ठीक आहे. 1956 म्हणजे पहिली पंचवार्षिक योजना 1951 ते 56. मग दुसरीमध्ये कसं करायचं? 56मध्ये पुन्हा 5 ॲड करायचे, मग 56 ते 61. तिसरीमध्ये काय करायचं? हे बघा, ही झाली 56 ते हे झाली 61, राहील लक्षात. मग 61मध्ये पुन्हा 5 ॲड करायचे, किती? 61 ते 66. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. मी काय सांगते नीट लक्षात ठेवा. जे ओल्ड स्टुडंट आहे त्यांना माहिती आहे, पण तरी जम्बलिंग होतं. नवीन स्टुडंटने तर अगदीच मन लावून बघा. मी पुन्हा सांगते आता तुम्हाला, नीट लक्ष द्या. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्याला. हे बघा, योजना तर सगळ्यांच्या पाठ होतात, हां, पण मग मेन काय असतं, वेळेत आपल्या सुटणं महत्त्वाचं असतं आणि आपण त्याच्यावरच फोकस करणार आहे. तिथे जर आपल्याला 11वी पंचवार्षिक योजना विचारली कालावधी आणि आपल्याला वाटेल प्रश्न तर सोपा आहे, ठीक आहे, सगळ्यांचा सुटेलही, पण त्याच्यात जो वेळ जातो ना कॅल्क्युलेट करायला की अरे तर म्हणजे कधीची होती, 2002ला सुरू झाली का 7ला सुरू झाली, हे जे आहे ना हे आपल्याला तिथे झालं नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपण हे सगळं करत आहोत. ठीक आहे. आता आपण पुन्हा नीट बघू. काय बघायचं? 1 2 3, हां मी जागा सोडली आहे, 3 4 5. ठीक आहे, पुन्हा मध्ये रिकामी जागा सोडली आहे, 5, मग 6 7, ठीक आहे, मग 8 9 10 11. हां, आता अचानक लाईट गेली मध्येच, त्यामुळे जरा अंधार झालेला आहे, पण मी व्हिडिओ आता स्टॉप करणार नाही आहे. माझा लॅम्प चालू आहे, तर थोडा वेळ ॲडजस्ट करा फक्त. ठीक आहे. बरं, मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त 8 9 10 11 असं सांगितलं वाटतं. टोटल 5 आहे पुढे, 8 9 10 11 12. बघा पुन्हा 1 2 3. आता मी आहे ना रात्रीचा व्हिडिओ बनवते आहे आणि मध्येच लाईट गेली, त्यामुळे जास्तच अंधार तुम्हाला दिसत असेल तर प्लीज ॲडजस्ट करा तेवढं. 1 2 3, ठीक आहे, मग 4 5, मग 6 7 आणि 8 9 10 11 12. ठीक आहे, म्हणजे ग्रुप कसा झाला एकदा बघून घ्या. ग्रुप कसा झाला, 3चा, मग 2चा, मग 2चा आणि 5चा, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 राहतील लक्षात. या झाल्या. मग मीच तुम्हाला सांगितलं काय की स्टार्ट कसं करायचं, 1951पासून स्टार्ट करायचं त्याच्यात 5 ॲड केले की 56 होतात. ठीक आहे, म्हणजे 1951 ते 56 हा झाला पहिल्या योजनेचा कालावधी. मग 56मध्ये 5 ॲड केले, 56 ते 61, मग पुन्हा 5 ॲड करायचे, 1961 ते 1966. ठीक आहे, पहिल्या 3 तर झाल्या पाठ आता तुमच्या. हां, आता बघा मला काय सांगायचं आहे, तर आता नीट लक्षात ठेवा. जे मी हे मध्ये मध्ये गॅप दिलेले आहेत, ठीक आहे, म्हणजे कसे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, इथे दिसत नाही आहे वाटतं, इथे दाखवते. हां, पुन्हा सांगते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. ठीक आहे, हे जे आता गॅप दिलेले आहेत ना, हे आपल्याला लक्षात ठेवून घ्यायचे आहेत. हे गॅप कसे लक्षात ठेवायचे ते बघा आणि मग आपल्या सगळ्या योजना पाठ राहतात. हं, गॅप कसे लक्षात ठेवायचे, पहिला 3 वर्षाचा आहे आणि मधले हे 2-2 वर्षाचे आहेत. ठीक आहे, इथले वर्ष पाठ करून घ्यायचे. हा जो आहे आपण पाहिलं की पहिल्या 3 जे आहे 1966 ते आता पुढे 66मध्ये 5 ॲड करून पुढची योजना झाली पाहिजे ना, तर नाही, म्हणून मी हे तुम्हाला गॅप सांगितले आहेत. गॅप कुठे कुठे लक्षात ठेवा. पहिल्या योजनेनंतर, पहिल्या 3 योजनेनंतर जो गॅप येतो 66ला, तो गॅप लक्षात ठेवायचा 1966 ते 69 राहील लक्षात, 69. हां, इथला दुसरा गॅप लक्षात ठेवायचा, तो लक्षात ठेवायचा 1978 ते 1980. आणि हा जो इथला शेवटचा गॅप लक्षात ठेवायचा, हो, हा लक्षात ठेवायचा 1990 ते 1992, 90 ते 91, 91 ते 92. कळतंय का तुम्हाला मी काय सांगतेय? 3 3चे ग्रुप करायचे, म्हणजे 3 3चे नाही, ह्या पद्धतीने ग्रुप करायचे आणि जे मध्ये 3 जे गॅप येतात ना, ते कशा पद्धतीने कोणत्या वर्षांचे ते लक्षात ठेवायचे. ठीक आहे, आता ह्या प्रत्येक याला काही ना काही म्हटलेलं आहे. जो पहिला 3 वर्षाचा गॅप झालेला आहे याला काय म्हटलं आहे, वार्षिक योजना म्हटलं आहे. ठीक आहे, वार्षिक योजना. मग वार्षिक योजना किती आहेत त्या टोटल 3. नंतर हे जे 78 ते 80चा मध्ये गॅप झालेला आहे त्याला काय म्हणतात, सरकती योजना, सरकती योजना, हां, रोलिंग प्लॅन म्हणतो आपण त्याला. आणि हे जे आहे ह्या दोन 1990 ते 92च्या ह्या 2 वार्षिक योजना राहील का लक्षात, वार्षिक योजना. तुम्हाला कळलं का मला काय सांगायचं होतं? हे जे मी 3 गॅप दिलेले आहेत तर 3 गॅपचे इयर तुम्हाला माहिती पाहिजे आणि ते सोपे पण आहेत, त्यात काही एवढं अवघड नाही आहे. 1966 ते 69, 1978 to 80 आणि 1990 to 1992. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण ते गॅप फिल करू. हां, आता आपले हे तर झाले.
पहिलं 3 योजना लक्षात राहिल्या ना तुमच्या, 1951, त्याच्यात 5 ॲड केले 56, मग 56 ते 61, 61 ते 66 हे झाले. मग आता मध्ये मध्ये लक्षात ठेवा. मग आता मग 61, मग 3 वार्षिक योजना सांगितल्या ना मी, मग 66 ते 67, 67 ते 68, 69, सॉरी 68 ते 69. हां, या झाल्या वार्षिक योजना, जो मधला गॅप होता. ठीक आहे, याला योजना सुट्टीचा कालखंड पण म्हणतात, योजना सुट्टीचा कालखंड. ठीक आहे, कळलं तुम्हाला योजना सुट्टीचा कालखंड? त्या 3 वार्षिक योजना 66 नंतर सुरू झाल्या आहेत, 3 वार्षिक योजना. मग 69ला येऊन थांबतो ना आपण, मग 69मध्ये पुन्हा किती ॲड कराल, 5 ॲड कराल. मग पुढची काय राहिली योजना, 1969 to 1974. हां, आता 74 नंतर 74मध्ये 5 ॲड करायचे. हां, मग ते किती होतं, 1974 to 1979 इथे पाहिजे ना, पण इथे लक्षात ठेवायचं 78 लक्षात ठेवायचे. म्हणजे तुम्हाला 5 नंबरची योजना कटाक्षाने वेगळी लक्षातच ठेवायची, जी 5 वर्षात नाही कंप्लीट झालेली, जी मध्येच बंद करावी लागली. मध्येच बंद करावी लागणारी योजना कोणती होती, 5 नंबरची. हां, 12वी तर आपली पूर्ण झालीच नाही, कारण नीती आयोग आला. ठीक आहे, पण पाचवी योजना कशी 74 ते 79 पाहिजे होती, पण ती झाली किती, 78ला. हा एक प्रश्न तुम्ही नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता आपण पुढे बघू. ठीक आहे, ह्या आपल्या झाल्या. आता 78 मी तुम्हाला सांगितलं, पुन्हा इथे काय येतं, रोलिंग प्लॅन येतं, सरकती योजना. हां, रोलिंग प्लॅन. तर मग रोलिंग प्लॅनमध्ये काय मग सांगितलं होतं मी तुम्हाला, 1978 to 1980, म्हणजे 1978 ते 79, 79 ते 80. ठीक आहे, मग झाला आपला हा रोलिंग प्लॅन झाला. मग आपल्या पुन्हा रेग्युलर योजना सुरू होतात. मग बघा पुन्हा 5 5 ॲड करायचे, 80 ते 85 आणि 85 ते 85 ते 90. ठीक आहे, म्हणजे आपली सहावी सातवीची काय होते कालावधी, सहावीचा 1980 ते 85, सातवीचा 1985 ते 90. हां, आता पुढे बघा, आता जो इथे पुन्हा गॅप होतो 6-7 नंतर. ठीक आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलं होतं की एक वार्षिक योजना येते, म्हणजे 2 वार्षिक योजना येतात. तर त्या कोणत्या, 1990 ते 92, हां म्हणजे 90 ते 91, 91 ते 92. आणि मग पुन्हा इथून आपला स्टार्ट होतो प्लॅन.
काय 92मध्ये 5 ॲड करायचे, काय होतं 97. मग पुन्हा 97मध्ये 5 ॲड करायचे 2002, 2002मध्ये 5 ॲड करायचे 2007, 2007मध्ये 5 ॲड करायचे 2012 आणि 2012मध्ये 5 ॲड करायचे 2012 ते 2017. अशा पद्धतीने या योजना आपल्या लक्षात राहतात. आता अजून एक, कशा पद्धतीने कोणाचं वर्ष जन्मसाल एखाद्या इन बिटवीन असेल ते एक सेपरेट लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे कसं समजा कोणाचा जन्म 2003 साली झाला असेल तर त्यांनी लक्षात ठेवा की माझा जन्म 10व्या पंचवार्षिक योजनेदरम्यान झालेला आहे, असं लक्षात ठेवाल. ठीक आहे, म्हणजे मग तुम्हाला ॲटलिस्ट एखादी योजना ती लगेच पाठ पण होते आणि मग त्याच्या पुढून पुढचा सिक्वेन्स लावता येतो. किंवा 10वी योजना कसं 10 नंबरची आहे ना, मग ती कशी 20ने सुरू होते, म्हणजे 2002 2002, म्हणजे 10वी आहे आणि सुरू झाली 20ने, असं लक्षात ठेवा. हां, ज्यांचा जन्म साल ज्या ठिकाणी असेल ती एक सेपरेट लक्षात ठेवा आणि सोबत या अशा पद्धतीने पण तुम्ही लक्षात ठेवू शकतात. हां, आता कोणाकोणाचे डायरेक्ट समजा 8वी विचारली आणि नाही लक्षात राहते, हां लगेच तुम्हाला समजत नाही आहे, तर ॲटलिस्ट तुमच्या एवढं तर लक्षात राहतं ना की अरे 8वीच्या आधी वार्षिक योजना होता, मग आठवी जी वार्षिक योजना होती ती कोणती होती 1990-92. मॅडमने सांगितलं होतं 3 ग्रुप करायचे. मग जर 8वीच्या आधी एक गॅप झालेला आहे, 8वीच्या आधी एक गॅप झालेला आहे, मग तो गॅप कोणता होता 90 to 92. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं की हे तिन्ही गॅप जे आहे ते महत्त्वाचे आहेत. आता मला काय तुम्हाला सांगायचं होतं हे समजलं असेल. आता आपण आपल्या व्हिडिओकडे येऊ. ठीक आहे, आता बघा, आत्ता जे मी तुम्हाला समजावून सांगितलं तेच मी तुम्हाला चार्ट फॉर्मॅटमध्ये दाखवणार आहे. मला असं वाटतं आता तुम्हाला हे नीट समजेल. ठीक आहे, बघा पंचवार्षिक योजना व त्यांचा कालावधी. पहिली पंचवार्षिक योजना ती डेट तुम्हाला लक्षातच ठेवायला सांगितली मी, काय 1951, 1951 ते 56, मग 56 ते 61, 61 ते 66. ठीक आहे, त्याच्यानंतर मध्येच मी गॅप सांगितला घ्यायला, मग काय असतो तो 3 वार्षिक योजना किंवा योजना सुट्टीचा कालखंड, तो काय आहे 66 ते 69. मग लगेच चौथी आणि पाचवी लक्षात राहते आपल्या. ठीक आहे, चौथी 69 ते 74 आणि पाचवी 74 ते 78. पाचवी ही मी तुम्हाला कटाक्षाने वेगळ्या पद्धतीने सांगितली आहे की अशा पद्धतीने ही लक्षात ठेवायची, जिथे 5 वर्ष कंप्लीट झालेले नाही आहेत, एक वर्ष आधीच ती बंद करावी लागली, 79 ऐवजी 78लाच ती बंद करावी लागली. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर काय आले मग रोलिंग प्लॅन आले किंवा सरकती योजना आली. ठीक आहे, 78 ते 80 जाईल लक्षात, मग 80 ते 85, 85 ते 90. हां, आणि मग नंतर येता पुन्हा काय 2 वार्षिक योजना 90 ते 92, झालं. आणि मग नंतर शेवटी येतात 8वी, 9वी, 10वी, 11वी आणि 12वी. ठीक आहे, अशा पद्धतीने मग आपल्याला ह्या सगळ्या लक्षात ठेवायच्या आहे. आता आपण त्याच्यावर प्रश्न काय काय आलेले आहेत ते बघून घेऊ. बघा, पहिला प्रश्न जो विचारला गेलेला आहे तो विचारला आहे ग्रुप बी पूर्वपरीक्षा 2018ला. ठीक आहे, कुठे लिहिला आहे मी, हे बघा, हा तो प्रश्न आहे. हां, 2018ला ग्रुप बीला पूर्वपरीक्षेला. ठीक आहे, तर प्रश्न काय होता, भारताची पहिली पंचवार्षिक योजना डॅश डॅश या कालावधी दरम्यान राबवण्यात आली. किती सोपा प्रश्न आहे बघा, काय आहे, 1951 ते 56. हां, ऑप्शन काय दिले होते त्यांनी, 50 ते 55, 41 ते 46, 61 ते 66. याच्यात 61 ते 66 काय आहे, तिसरी येते, बरोबर. 61 ते 66 तिसरी, 41 ते 46चा काही प्रश्नच येत नाही, 50 ते 55चा पण काही प्रश्न येत नाही. त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. पहिली पंचवार्षिक योजना सुरूच कधी झाली आहे, 1951ला, आणि 1951 ते 56 हा तिचा कालावधी आहे. ठीक आहे, आपला हा पहिला प्रश्न झाला 1 नंबरचा. आता आपण बघूया पुढचा प्रश्न. तर पुढचा प्रश्न, 1-2 मिनिट फक्त बघा. पुढचा प्रश्न विचारला गेलेला आहे जो ASO pre 2013ला विचारलेला आहे. ठीक आहे, मी पूर्ण नोट्सच्या खाली हे लिहिलेलं आहे कारण तो प्रश्न होता जोड्या लावाच्या स्वरूपात. ठीक आहे, ASO पूर्व परीक्षा 2013ला प्रश्न विचारला होता जोड्या लावाच्या स्वरूपात. हां, आणि सॉरी, जोड्या लावाच्या स्वरूपात नाही, कोणती जोडी चूक आहे असं विचारलं होतं. तो प्रश्न मी तुम्हाला दाखवते. बघा, तो प्रश्न काय होता, बघा, हा तो प्रश्न होता, खालीलपैकी कोणती जोडी चूक आहे विचारलंय त्यांनी. ठीक आहे, पहिली पंचवार्षिक योजना 1951 ते 56 बरोबर आहे. तिसरी 66 ते 71 लिहिले, हे चूक आहे, बरोबर. तिसरीचा आपण काय बघितलं इतक्यात, 61 ते 66 बघितला होता. ठीक आहे, सहावी पंचवार्षिक योजना 80 ते 85 आणि दहावी मी तुम्हाला कसं सांगितलं होतं, 10 आणि पण 20ने चालू होते, 2002 असं, हां, 2002 ते 7 असं. तर मग चुकीची कोणती आहे, 61 ते 71 जे त्यांनी दिलं आहे, जी तिसरी, ही तिसरी योजना चुकीची त्यांनी दिली आहे, ही आहे चुकीची जोडी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा झाला दुसरा प्रश्न जो चुकीची जोडी ओळखा या स्वरूपात विचारलेला होता. आता आपण बघणार आहोत जो पुढचा प्रश्न विचारला आहे.
बघा, पुढचा जो प्रश्न विचारला आहे तो विचारला आहे चौथ्या पंचवार्षिक योजनेवर. ठीक आहे. आणि कधी विचारला आहे? STI पूर्वपरीक्षा 2011ला विचारला आहे. आणि प्रश्न काय होता? चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या साली सुरू झाली? हां, कोणत्या साली सुरू झाली? ठीक आहे. आता जर कोणाला काही आठवतच नसेल, पण मी तुम्हाला हे गॅप गॅप लक्षात ठेवायला सांगितले होते. ठीक आहे. पहिला गॅप, दुसरा गॅप आणि तिसरा गॅप. पहिला गॅप मी काय सांगितला होता? 3 योजनेनंतर. आणि मग काय सांगितलं होतं की 1968, 1966 ते 69मध्ये तो गॅप म्हणजे योजना सुट्टीचा कालखंड आपला असतो. तर मग त्याच्यानंतर चौथा चालू होतो ना, मग त्याच्याने उत्तर लगेच निघतं की अरे 1969ला चौथी योजना आपली सुरू झाली. ठीक आहे. आता त्याच्यात त्यांनी ऑप्शन्स काय दिलेले आहेत? 74, 66, 69 आणि 70. 70 तर कुठेच आलेलं नाही आहे पूर्ण पंचवार्षिक योजनांमध्ये. ठीक आहे. 74ला तर ती संपली चौथी पंचवार्षिक योजना, 66ला तर आपली तिसरी संपली, त्यामुळे आपलं उत्तर काय 1969. हां, बाकीचे ऑप्शनचं एक्सप्लेन करण्याला पण काही पॉईंट नाही आहे सध्या, कारण आपल्याला डायरेक्ट उत्तरं मिळत आहेत. 1969ला चौथी आपली योजना सुरू झालेली आहे. आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, पुढचा प्रश्न विचारला गेला आहे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेवर. ASO पूर्व परीक्षा 2011ला तो प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा, ASO पूर्व परीक्षा 2011ला. हां, प्रश्न काय होता? दुसऱ्या पंचवार्षिक योजनेची अंमलबजावणी डॅश डॅश या काळात करण्यात आली. खूप सोपं आहे ना, 1956 ते 61 हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. ऑप्शन्स काय दिले होते ते पण सांगते. 50 ते 55, 56 ते 61, 52 ते 57, 61 ते 66. ठीक आहे. 61 ते 66 तर तिसरी पंचवार्षिक योजना आहे. बघा, प्रत्येक ऑप्शनमध्ये तिसरी पंचवार्षिक योजनेचा कालावधी दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला तिसरी पंचवार्षिक योजना नीट माहितीच पाहिजे. 61 ते 66. मेन मोटो काय असतो आपला की आपण जेवढ्या वेळा हे रिवाईज करू, ऑप्शन पण बघू, आपल्याला गोष्टी रिपीट रिपीट होत जातात आणि त्या आपल्या रिपीट रिपीट पाठ झाल्या पाहिजे जर त्या रिपीट होत आहेत तर. ठीक आहे. त्यामुळे आता तिसरी पंचवार्षिक योजना इतक्या वेळा विचारली ऑप्शनमध्ये, तर 1961 ते 66 ही तिसरी पंचवार्षिक योजना आहे, हे तुमचं पाठ झालं पाहिजे. हां, आपला दुसरा प्रश्न, आपला पुढचा प्रश्न पण झाला आहे जो दुसऱ्या पंचवार्षिक योजनेवर होता. काय आहे कालावधी? 1956 ते 61. आता आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न बघा, पाचव्या पंचवार्षिक योजनेवर विचारलेला आहे आणि प्रश्न काय होता बघा, पाचव्या पंचवार्षिक योजनेची अंमलबजावणी डॅश डॅश या काळात झाली. हां, आता अंमलबजावणी डॅश डॅश या काळात झाली त्यांनी विचारलं आहे. बघा, ऑप्शन तुम्हाला दाखवून देते.
हे बघा, पाचव्या पंचवार्षिक योजनेची अंमलबजावणी डॅश डॅश या काळात झाली. 69 ते 74, 74 ते 79, 80 ते 85, 85 ते 90. ठीक आहे. आता एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, अंमलबजावणी या काळात झाली तर आपण इथे कन्फ्यूज होऊ शकतो, कारण अंमलबजावणी ह्या काळात झाली ना तिची, 69 ते 74 मध्ये तिचा कार्यकाळ होता. पण इथे उत्तर काय आहे? 74 ते 79. त्यामुळे हे उत्तर आता आपण ग्राह्य धरूया. ठीक आहे. बघा, इथे पंचवार्षिक योजना 1974 ते 79 असं इथे दिलेलं आहे, पण ती ॲक्च्युली झाली किती? 69 ते 74, सॉरी 69 ते 74 नाही, 74 ते 78 अशी ती झालेली आहे. ठीक आहे. इथे मी चुकून 69 ते 74 बोलली, हे नव्हतं बोलायचं मला. बघा, मी ह्या प्रश्नाला काय जे बोलली असेल, मला असं वाटतं थोडंसं मी चुकीचं बोललेली आहे. प्रश्न पुन्हा ऐका. पाचव्या पंचवार्षिक योजनेची अंमलबजावणी डॅश डॅश या काळात झाली. ठीक आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे, कारण ऑप्शनमध्ये 1974 ते 79 एवढाच ऑप्शन आहे. जर असं दिला असता 1974 ते 78 तर आपण त्या ऑप्शनकडे म्हणजे डायव्हर्ट होऊ शकलो असतो. मी ह्या ऑप्शनसोबत माझं बघण्यात चूक झाली, त्यामुळे ह्या ऑप्शनवरून कन्फ्यूज होण्याचं काही एक कारण नाही आहे. 69 ते 74 असं दिलेलं आहे, इथे 80 ते 85 दिलं आहे, इथे 85 ते 90 दिलेलं आहे. त्यामुळे हे तिन्ही ऑप्शन इलिमिनेट होऊनच जातात. हां, मी आधी जे एक्सप्लेन केलं तर ह्या ऑप्शनला गृहीत धरून करत होती, जे चुकीचं होतं. ठीक आहे, माझं अंडरस्टँड करण्यात थोडी चूक झालेली. तर तुम्ही नीट लक्षात ठेवा, हा प्रश्न अतिशय सोपा आहे. पाचव्या पंचवार्षिक योजनेची अंमलबजावणी डॅश डॅश या काळात झाली. काय आहे ते? 1974 ते 79. हां, आणि त्या काळात ती झाली. आणि मेन तिचं कधी झालं आहे? 1974 ते 78. ठीक आहे. कोणत्याच ऑप्शनवरून कन्फ्यूज होण्याची काही एक गरज नाही आहे. आपण बाकीचे ऑप्शन काय काय आहे ते पण बघूया. ठीक आहे. 69 ते 74 आपली काय आहे? चौथी पंचवार्षिक योजना आहे. ठीक आहे. Fourth 5 year plan आहे. नंतर 1-2 मिनिट फक्त. हां, बघा, हा आहे फोर्थ 5 इयर प्लॅन, नंतर ही आहे सहावी आणि ही आहे सातवी. राहील लक्षात? त्यामुळे आपल्याला कुठेही ह्या प्रश्नात कन्फ्युजन करून घेण्याची गरज नाही आहे. ठीक आहे. मी काय जे करेक्शन करत असते माझ्या लक्षात आल्यावर, ठीक आहे, अनावधानाने काही गोष्टी होता कधी कधी ॲडजस्ट करत जा. पाचव्या पंचवार्षिक योजनेची अंमलबजावणी कोणत्या काळात झाली? 74 ते 79 या काळात झालेली आहे. आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, पुढचा प्रश्न विचारलेला आहे, 11व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी विचारण्यात आलेला आहे. बघा, 2011 PSIला विचारलेला आहे, PSI पूर्व परीक्षा. हां, तर 2007 ते 2012 हा त्याचा कालावधी आहे. मला असं वाटतं आता तुम्हाला उत्तरं सुटत असतील. ठीक आहे, आता आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, पुढचा प्रश्न विचारलेला आहे आठव्या पंचवार्षिक योजनेवर. हां, आठव्या पंचवार्षिक योजनेवर प्रश्न विचारला आहे की आठव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी डॅश डॅश हा होता. कधी विचारला आहे हा प्रश्न? 2010 पूर्व परीक्षा PSIला. ठीक आहे, तर 1992 ते 97 हा आठव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जे काही 7-8 प्रश्न जे विचारण्यात आलेले होते पंचवार्षिक योजनेच्या कालावधीवर ते आपण पूर्ण केलेले आहेत. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीने मी आता हा व्हिडिओ म्हणजे पंचवार्षिक योजना कंप्लीट करून घेणार आहे. आपण जर सगळं एकत्रच घ्यायला लागलो ना तर तुमचं कन्फ्युजन होईल आणि मलाही तुम्हाला समजावून सांगताना अवघड होईल. ठीक आहे, त्यामुळे नीट लक्षात ठेवा, आपण ह्या पद्धतीनेच आता पुढे पुढे जाणार आहोत. मला असं वाटतं आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल चांगल्या पद्धतीने, प्रश्नही तुम्हाला मी दाखवलेले आहेत. आपण लवकरच पंचवार्षिक योजनेचा पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.